नमस्कार, मी वैशाली गडपाले, मुख्य जनसंपर्क अधिकारी, MHADA. परवडणाऱ्या दरातील घरांची निर्मिती करणारी आणि सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याची संस्था म्हणजेच MHADA, महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण. समाजातील शेवटच्या घटकाला हक्काचा निवारा उपलब्ध करून देऊन त्यांच्या जीवनमानाचा दर्जा उंचावणे या उद्दिष्टांवर आधारित देशातील पहिले गृहनिर्माण मंडळ. मंडळाची पंधरा जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्थापना करण्यात आली. स्वातंत्र्योत्तर काळात फाळणीनंतर स्थलांतरित मोठ्या प्रमाणात शहरी भागात वास्तव्यास येऊ लागले आणि तसंच औद्योगिकरण आणि शहरीकरण यामुळे खेडोपाड्यातून असंख्य नागरिक शहरांमध्ये वास्तव्यास येऊ लागले. परिणामतः घरांची मागणी शहरी भागात अत्यंत तीव्र झाली. या पार्श्वभूमीवर the Bombay housing board हे देशातील पहिले गृहनिर्माण मंडळ तत्कालीन बॉम्बे प्रेसिडेन्सी इलाक्यात सुरू झालं आणि इथे सुरू झाली गृहनिर्मितीच्या प्रवासाला सुरुवात. दरम्यानच्या काळात गृहनिर्मितीशी संबंधित विविध मंडळं कार्यरत झाली होती आणि त्यानंतर राज्यातील गृहनिर्मितीशी संबंधित विविध ही सगळी जी मंडळं कार्यरत होती ती एका छताखाली आणण्याचं उद्दिष्ट ठेवत पाच डिसेंबर एकोणीसशे सत्याहत्तर रोजी महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास अधिनियम अन्वये महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच आपलं आजचं MHADA याची स्थापना करण्यात आली. आज MHADA प्राधिकरणाच्या अखत्यारीत राज्यामध्ये नऊ विभागीय मंडळं कार्यरत आहेत. त्यापैकी चार मंडळं ही मुंबईत आहेत. पहिलं मंडळ म्हणजे मुंबई गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ. या मंडळातर्फे मुंबईमध्ये गृहनिर्मितीच्या योजना आखल्या जातात. आज मुंबई म्हाडाच्या मुंबईमध्ये एकशे चौदा लेआउट्स असून सुमारे अडीच लाख घरं ही म्हाडाने उभारलेली आहेत. यानंतर आहे मुंबई इमारत दुरुस्ती व पुनर्रचना मंडळ. मुंबई शहर बेटावरील जुन्या व मोडकळीस आलेल्या उपकरप्राप्त इमारतींची पुनर्रचना, देखभाल या मंडळातर्फे केली जाते. तसंच मुंबई झोपडपट्टी सुधार मंडळ, झोपडपट्टी वस्तीतून राहणाऱ्या नागरिकांना जीवनमानाचा दर्जा उंचावण्यासाठी सुविधा पुरवण्याचं काम या मंडळातर्फे केलं जातं. कोकण गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ या मंडळातर्फे कोकण किनारपट्टीवरील भागांमध्ये गृहनिर्माण योजना आखल्या जातात. त्यानंतर आहे आपल्याकडे नाशिक गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ, पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ, छत्रपती संभाजीनगर गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ, विदर्भामध्ये आहे आपलं नागपूर गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ आणि अमरावती गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ. The Bombay housing board, त्यानंतरचं महाराष्ट्र गृहनिर्माण मंडळ आणि आजचं MHADA या विविध टप्प्यांवर गृहनिर्मितीचा प्रवास खूप गौरवपूर्ण ठरला आहे.
गेल्या सत्याहत्तर वर्षांच्या कालखंडात सुमारे नऊ लाख नागरिकांना घरं देणारी MHADA ही देशातील सर्वात मोठी व एकमेव संस्था ठरते. आज आपण म्हाडाची स्थापना आणि म्हाडाचं कार्य याबाबत माहिती जाणून घेतली आहे. म्हाडातर्फे नागरिकांना देण्यात येणाऱ्या विविध सेवा आणि सुविधा याबाबत माहिती आम्ही वेळोवेळी आपल्याला देणार आहोत. तर भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.